सई सगळ्यांना भेटून निघते. ती मीनाक्षीच्या बोलण्याचा विचार करत असते. तोच तिच्या मोबाईलला माधवीने आज काढलेले तिचे फोटो पाठवते. फोनच्या आवाजाने सई भानावर येते आणि मोबाईल हातात घेते. माधवीने पाठवलेले फोटो ओपन करते. तिचे आजचे फोटो खूपच सुंदर आलेले होते. ती एक एक करून पुन्हा पुन्हा ते फोटो पाहत होती आणि तिला काहीतरी सुचले. माधवीने एक फोटो असा काढला होता त्यात फक्त तिची हेअरस्टाईल दिसत होती, काहीही दिसत नव्हतं. सई तोच फोटो तिच्या अकाउंटला पोस्ट करायचा विचार करते. आज पहिल्यांदा ती तिचा फोटो पोस्ट करणार होती आणि ती तो फोटो पोस्ट करते. इकडे विराट पण राखीचा विचार करत असतो. तोच त्याच्या मोबाईलला नोटिफिकेशन येतो. कुणाचा मेसेज आला म्हणून तो मोबाईल हातात घेतो आणि राखीच्या अकाउंटला काहीतरी पोस्ट झाल्याचं त्याला दिसतं. त्याचं हृदय धडधड करायला लागलं. तो ओपन करतो आणि तो हेअरस्टाईलचा फोटो पाहतो. त्याच्या मनात विचार येऊन जातो. कदाचित तिचं आता लग्न झाले असेल तर त्यातील एखादा फोटो तिने पोस्ट केला असेल. तो फोटो खूप प्रेमाने पाहत असतो. राखी, तू फोटो पोस्ट केला पण त्यात तुझा चेहरा दिसत नाहीये. मला बघायचं आहे गं तुला. तो त्या फोटोवरून प्रेमाने हात फिरवत असतो. त्याचं लक्ष घड्याळाकडे जातं तर रात्रीचे साडे अकरा वाजलेले असतात. त्याच्या मनात सईचा विचार येतो. ही कशी आली नाही अजून? घरात विचारू का तिच्याबद्दल? नाही नको, उगाच गैरसमज करायचे. तो तिची काळजी करत गॅलरीमध्ये जातो. तोच त्याला गेटमधून कार येताना दिसते. आली वाटतं, तो मनातच बोलतो. तोच सई खाली उतरते. रात्रीच्या चंद्राच्या प्रकाशात ती खूपच सुंदर दिसत असते. चेहऱ्यावर टेन्शन जरी असले तरी त्यात ती निरागस दिसत होती. तिला बघून नकळत का होईना विराटचे हृदय जोरजोराने धडधड करायला लागले. हे मला काय होतंय? कधी राखीचा विचार करून सुद्धा एवढं धडधड होत नव्हतं, पण हिला पाहताच मला असं का होतं ते मला कळत नाही. तो त्याच्या हृदयावर हात ठेवत स्वतःशीच बोलत असतो. ती तिच्याच विचारात चालत येत असते आणि आपला हिरो वरून तिला भानरपून पाहत असतो. त्याच्या लक्षात येताच तो बेडवर जाऊन बसला. विराट, काय हे तुझं वागणं? तुझ्या मनात राखी असताना तू सईचा विचार करूच कसा शकतो? तो त्याच्या मनाला प्रश्न विचारत असतो. तू सईचा विचार करणार नाहीये. तुझं पहिलं प्रेम राखी आहे. तू फक्त तिचा विचार करणार आहे. आणि तो बेडवर आडवा होतो. सई पण आत येते. तो नॉर्मल राहत तिच्याकडे एक नजर टाकतो आणि पुन्हा मोबाईल हातात घेऊन पाहायला लागतो. सई पण त्याच्याकडे पाहते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. काही वेळाने फ्रेश होऊन बाहेर येते. त्याच्याकडे पाहत, ते तुम्ही झोपला नाही अजून? मला झोप येत नव्हती. हम्म, तुम्हाला काही हवंय का? नाही, मला काहीही नकोय. ते तुम्ही ठीक आहात ना आता? काही त्रास नाही ना होतंय? मी ठीक आहे. ती पुढे बोलेल त्याआधीच विराट म्हणतो, खूप उशीर झाला आहे, झोप.
ती पण हो म्हणून मान हलवते आणि सोफ्यावर जाऊन झोपते. विराट राखीचा तर सई कार्तिकचा विचार करत झोपून जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी विराटला फ्रेश वाटत होतं आणि त्याला घरी राहायचा पण कंटाळा आला होता म्हणून तो ऑफिसला जायचा विचार करतो. फ्रेश होऊन त्याचं आवरत होता. त्याने ठरवले होते सईबद्दल जास्त विचार करायचा नाही म्हणून. विचार करायचा तो फक्त राखीचा आणि तो ऑफिसला निघून जातो. तो उठायच्या आधीच सई उठून फ्रेश होते आणि खाली निघून जाते. तो पण नाश्ता न करता ऑफिसला जातो. सईला विराट सकाळी दिसला नाही म्हणून नाराज होते. पण तिच्या मनात पण विचार येतो की मला कार्तिकची आठवण यायला हवी पण मी विराटचा का विचार करतेय. ती तिचे विचार झटकते आणि तिचं काम करत असते. असेच तीन ते चार दिवस होऊन जातात. या तीन ते चार दिवसात सई आणि विराट खूप मोजकेच एकमेकांशी बोललेले होते. सईला पण हळूहळू घरातील एक एक जणांचे स्वभाव कळत होते. पण ती जास्त काही न बोलता तिचे काम करायची. काही वेळ आजी आजोबांसोबत घालवायची तर काही वेळ गार्डनमध्ये. माधवी होतीच तिच्या सोबतीला. माधवी असल्यामुळे तिला एक मैत्रीणच मिळाली होती. एके दिवशी सई गार्डनमध्ये झाडांना पाणी देत होती आणि इकडे गार्डनच्या मागच्या साईडला माधवीची आई आणि कुणीतरी बोलत होत्या. मुलांनी कितीही चुका केल्या तरी आईला आपल्या मुलांची ओढ असतेच. तसेच माधवीच्या आईचं झाले होते. घरात सगळेच त्यांच्या सोबतीला होते पण तुषारची आठवण त्यांना सतावत होती. आणि त्या त्यांची जीवाभावाची मैत्रीण सुमित्रा त्यांच्यासोबत तुषारबाबत बोलत होत्या. तुषारच्या आठवणी त्यांना खूप रडू येत होतं आणि त्या सुमित्राला मिठी मारून रडू लागतात. रडण्याच्या आवाजाने सई थोडं जवळ जाऊन पाहायचा विचार करते कोण रडतंय म्हणून आणि तिला रडताना संगीता काकू दिसतात. सुमित्रा तिला शांत करते. संगीता पण शांत होतात. मला तुषारची खूप आठवण येते गं. इथे होता तेव्हा सगळ्यांचा लाडाचा होता बघ. पण तो लग्नाच्या आधीच असा निघून गेल्यामुळे घरात त्याचा विषय कोणी काढत नाही. पण माझ्या तुषारला कोणीही समजून घेतले नाही. खरंतर त्याला दुसऱ्या मुलीसोबत लग्न करायचे होते. आणि म्हणून तो लग्नाच्या काही दिवस आधी घरातून निघून गेला. आणि त्याचं जिच्यावर प्रेम होतं तिच्यासोबत लग्न केले. त्याने त्याचा प्रेमाचाच विचार केला कारण तो दुसऱ्या मुलीला फसवू शकत नव्हता. म्हणजे त्याने सईसोबत लग्न केले असते. पण त्याचं प्रेम दुसऱ्यावर असताना तो सईला ते प्रेम देऊ शकत नव्हता म्हणून तो निघून गेला. पण त्याला कोणीही समजून घेतले नाही. काकूंचे बोलणे ऐकून सई शॉक लागल्यासारखी पाहत असते. पण तिला तुषारबद्दल वाईट नाही वाटत कारण त्याने त्याच्या प्रेमाचा त्याग न करता ते स्वीकारले होते म्हणून तिला पण आनंद झाला होता. प्रेम काय असतं हे तिला माहिती होतं म्हणून तिला या क्षणाला तुषार योग्य वाटत होता. ती काहीतरी विचार करते. तिचं काम कंप्लीट करते आणि रूममध्ये निघून जाते. तसं पाहिले तर त्या घरात आजी आजोबा आणि माधवीसोबत सईची चांगली गट्टी जमली होती. त्यांच्याशी बोलून सई आनंदी राहायचा प्रयत्न करत होती. विराट पण तिच्याशी मोजकेच बोलायचा.
ती मनाशी काहीतरी ठरवते आणि आजी आजोबांच्या रूममध्ये जाते. दरवाजावर टकटक वाजवते. सईला बघून आजी आजोबा हसत, अगं तुला परमिशन घ्यायची गरज नाही, तू कधीही येऊ शकतेस इथे. सई आत जाते. आजी आजोबा मी विचार करत होते आपण जवळच्या मंदिरात जायचं का? तिचं बोलणं ऐकून त्या दोघांना आनंद होतो. हम्म चालेल, तू फ्रेश होऊन ये, आम्ही पण होतो. सई हसत thank you आजी आजोबा म्हणते आणि पळतच रूममध्ये तिचं आवरायला निघून जाते. इकडे आजी आजोबा पण त्यांचं आवरायला घेतात. काही वेळाने सई तिचं आवरून खाली येते. मंदिरात जायचं असतं म्हणून तिने अनारकली ड्रेस घातला होता, त्यावर ओढणी. खूप सुंदर दिसत होती ती. झाले आजी आजोबा? हो झाले, चल जाऊया. ती दोघांच्या मध्ये उभी राहते आणि एका हातात आजींचा हात तर दुसऱ्या हातात आजोबांचा हात पकडते. मंदिर जवळ असल्यामुळे ते चालतच जाणार होते. काही वेळातच तिथे पोहोचतात. देवाची मनोभावे पूजा करतात आणि तिथे बाकावर शांत बसतात. सईला खरं तर आजी आजोबांसोबत बोलायचं होतं, पण कुठून सुरुवात करू आणि कशी करू हे तिला कळत नव्हतं. पण बोलणं पण गरजेचं होतं म्हणून ती देवाचं नाव घेते. एक दीर्घ श्वास घेते आणि आजींचा हात हातात घेत, आजी मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. हां बोल ना. आजींना वाटत होतं ती विराटबद्दल बोलेल. आजींना तिच्या चेहऱ्यावरचं टेन्शन स्पष्ट दिसत होतं. आजी तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा घाबरू नकोस, मनात जे काही असेल ते बोलून मोकळी हो. मनात गोष्टी ठेवल्याने जास्त त्रास होतो. आणि त्याच गोष्टी दुसऱ्यांसोबत शेअर केल्याने आपले मन हलके हलके होते. आजी आजोबा मी जे काही बोलेल ते ऐकून कदाचित तुम्हाला माझा राग येईल. पण प्लीज तुम्ही माझं बोलणं आधी ऐकून घ्याल, मग विचार करून निर्णय घ्याल. हो पण तू बोल आधी, तुला काय बोलायचं आहे? आजी आजोबा मला तुषार दादांबद्दल बोलायचं आहे. मला माहिती आहे त्यांचं दुसऱ्यावर कुणावर तरी प्रेम होतं म्हणून ते लग्नाच्या तीन चार दिवस आधीच घरातून निघून गेले होते. आजी सईकडे पाहत, तू तुषारचा विचार का करतेय? तो गेल्यानंतर आम्ही ठरवले होते त्याचा विषय या घरात काढायचा नाही म्हणून. हो आजी, तुमची बाजू मी समजू शकते. पण तुम्ही एकदा तुषार दादांबद्दल विचार केला का? त्यांच्याबद्दल काय विचार करायचा? त्याने केला का आमचा विचार? गेला ना काही न बोलता, काही न सांगता निघून. आजी आजोबा मान्य आहे ते काही न सांगता निघून गेले, पण ते त्यांच्या जागेवर बरोबर होते. कारण त्यांचं आणि माझं लग्न तुम्ही सगळ्यांनी ठरवले होते आणि ते लग्नाला तयार पण झाले होते. समजा त्यांचं आणि माझं लग्न झाले असते आणि तुम्ही सगळ्यांनी त्यांच्याकडून मला प्रेम मिळेल याची अपेक्षा केली असती तर या गोष्टींसाठी जबरदस्ती होत आहे असं त्यांना वाटले असते आणि ते मला प्रेम देऊच शकले नसते. कारण त्यांचं प्रेम दुसऱ्या कुणावर तरी असताना त्यांना हा लग्नाचा निर्णय कदाचित आवडला नसेल. आजी आजोबा माझी फक्त एवढीच इच्छा आहे की तुम्ही तुषारदादा कुठे आहे तुम्हाला जर माहिती असेल तर त्यांच्याशी बोला आणि त्यांना त्यांच्या घरात परत आणा. कितीही नाही नाही म्हटले तरी प्रत्येक व्यक्तीची आठवण येतेच आणि ती व्यक्ती आपल्या जवळची असेल तर तिला असं विसरणं खूपच कठीण असतं. घरातील मोठ्यांनी मिळून तुषारबद्दल काहीही संबंध ठेवायचा नाही हे बोलून मोकळे झालेत, पण काही जण असे आहेत ते अजून पण तुषारदादांना खूप मिस करतात. त्यांना वाटतं की तुषारने पण इथे त्यांच्या हक्काच्या घरी असावं. प्लीज आजी समजून घ्या, मी तुमच्याकडे जास्त काही मागत नाहीये, पण तुषारदादाचा विचार करून त्यांना आपल्या घरात पुन्हा बोलवावं. आता आजी आजोबांना पण तिचे बोलणे पटत होते. ते दोघं तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा खूप मोठ्या मनाची आहेस तू बघ. स्वतःच्या पदरात एवढी दुःख असताना सुद्धा तू दुसऱ्यांचा विचार करतेय. आशा करतो तुला पण तुझ्या आयुष्यात सगळं काही मिळावं. तुझ्या बोलण्याचा आम्ही नक्की विचार करू. आजी आजोबा हे बोलताच ती पटकन त्या दोघांना मिठी मारते. आजी आजोबांना पण तिच्याबद्दल गर्व वाटत होता की सई खरंच किती गुणी मुलगी आहे. आजी आजोबा तुमचा होकार असेल तर माझ्याकडे एक प्लॅन आहे. आणि ती आजी आजोबांना तिचा प्लॅनबद्दल सांगते. त्या दोघांना पण तिचा प्लॅन आवडतो. ती दोघांना टाळी देत, अशीच साथ मला देत राहा, मग बघा घरातील सगळे कसे आनंदाने एकत्र राहतील ते. बरं चला घरी जाऊया. आपल्याला आपला प्लॅन पण एक्झिक्यूट करायचा आहे. आजी आजोबा पण हसत हो हो चला आणि ते घरी जायला निघतात. काही वेळाने घरी पोहोचतात. ती आजी आजोबांना त्यांच्या रूममध्ये सोडून तिच्या रूममध्ये जाते आणि फ्रेश होते. त्यानंतर माधवीजवळ जाते आणि माधवीकडे काही वस्तू मागत असते. माधवी पण तिला सगळं काही काढून देते. माधवी तिला काही विचारत नाही. तिला वाटतं वहिनीला काही काम असेल. त्यांना हे सगळं रात्री करायचं होतं सगळे झोपल्यानंतर. आजी आजोबा आणि सई हे तिघं मिळून करणार होते. सई संध्याकाळच्या जेवणाची तयारी करते. काही वेळाने सगळ्यांचे जेवण झाले आणि ते आपापल्या रूममध्ये निघून गेले. सगळे गेल्यानंतर ती खाली आली. विराटला माहिती होतं ती आजी आजोबांसोबत गप्पा मारते म्हणून तो पण जास्त काही लक्ष देत नाही. इकडे हे तिघं मिळून हॉल डेकोरेट करत असतात. सगळं डेकोरेट करून झाल्यानंतर ते पण झोपायला निघून जातात. मंदिरातून घरी आल्यानंतर आजोबांनी त्यांच्या सिक्रेट एजंटकडून तुषारचा नंबर मिळवला होता. आजी आजोबांनी त्याला समजावल्यानंतर तो पण घरी यायला तयार झाला होता. आता प्रतीक्षा होती ती म्हणजे तुषार आणि त्याची बायको सोनल घरी यायची. आणि सकाळी सकाळी सईला लवकरच जाग आली. कारण आज त्यांना सगळे उठायच्या आधी उठून खाली यायचे होते म्हणून सई लवकर उठून तिचं आवरायला जाते. काही वेळाने बाहेर येते. आज ती सिंपल साडी घालते आणि थोडाफार मेकअप करून खाली येते. आजी आजोबा पण लवकर उठून तयार होतात. आणि ती आजी आजोबांसाठी गरम दूध करायला ठेवते आणि तिच्यासाठी चहा. ट्रे घेऊन त्यांना एक एक कप देते आणि ती पण चहाचा कप घेऊन चेअरवर बसते. तिघं गप्पा मारत चहा आणि दूध पित असतात. आता घरातील एक एक करून उठून खाली येत असतात आणि डेकोरेट केलेला हॉल बघून गोंधळून पाहत असतात. आज काही आहे का म्हणून पण विचार करत असतात. आणि समोर आजी आजोबा आणि सईला तयार झालेलं बघून त्यांना कळतच नव्हतं काय आहे म्हणून. तुषारला आजी आजोबांनी सांगितलेल्या वेळेला तो सोनलला घेऊन येणार होता. आज सोनल तिच्या सासरी पहिल्यांदा येणार असल्यामुळे तिचा गृहप्रवेश पण करायचा असतो आणि त्याची सगळी तयारी आपल्या सईने के आधीच केलेली असते.
इकडे घरातील बाकी सगळे गोंधळून एकमेकांकडे पाहत असतात. विराटचे बाबा आजोबांना काही विचारणार तोच त्यांना फोन येतो. आजोबा फोन घेतात. पलीकडून तुषार बोलतो, आजोबा आम्ही गेटच्या बाहेर आहोत. अरे तिथे काय करताय, घर तुमचंच आहे. गाडी घेऊन आत या. हो आजोबा येतो आणि तो फोन ठेवतो. आजोबा आनंदाने हसत आजी आणि सईकडे पाहत, आले ते, गेटच्या बाहेर उभे होते, मी आत यायला सांगितले. या तिघांचं काय सुरू आहे घरातील कुणाला काहीही कळत नव्हतं. ते फक्त गोंधळून त्यांच्याकडे पाहत कोण येताय यांचा ते विचार करत होते. विराट पण त्याचं आवरून खाली आला होता. पण खाली सगळं बघून तो पण शांतपणे उभा होता. तोच दरवाजातून आजी आजोबा आवाज येतो आणि सगळे आवाजाच्या दिशेने पाहतात आणि सगळे शॉक होतात कारण समोर तुषार आणि सोनल उभे असतात. आजी आजोबा आणि सई सोडून बाकी सगळे शॉक लागल्यासारखे पाहत असतात. पण तुषारच्या आईला खूप आनंद होतो कारण त्यांचा मुलगा आणि सून समोर उभे असतात. त्यांना असं झाले होते कधी त्या तुषारला मिठी मारून जवळ घेतील. त्या पुढे जाणार तोच एक करारी आवाज तिच्या कानावर पडतो. संगीता जिथे आहे तिथेच उभी राहा. आजोबांचा आवाज ऐकून तिचे पुढे गेलेले पाऊल मागे होते आणि त्या तिथेच उभ्या राहतात. आजोबांनी सईकडे पाहिले आणि ती हसून आत निघून गेली. घरात काय सुरू आहे कुणाला काहीही कळत नव्हतं. तोच सई घरातील नोकर लोकांची मदत घेऊन सगळं काही बाहेर घेऊन येते. ती आधी उंबरठ्यावर तांदुळाची भरलेला कलश ठेवते. त्यानंतर कुंकवाचे ताट ठेवते. संगीताताई अजून पण शॉकमध्ये असतात. त्यांना विश्वास बसत नाही. सई संगीता काकूंजवळ येते आणि त्यांचा हात पकडून तुषार आणि सोनल समोर घेऊन येते. काकू हा मान तुमचा आहे. तुमच्या येणाऱ्या सूनबाईचे औक्षण करून गृहप्रवेश करायचा आहे ना? सई हे बोलताच संगीताचा चेहरा आनंदाने फुलतो. पण सईला हे कसं माहिती होतं की तुषार आणि सोनल इथे येणार आहे हा विचार मनात येताच त्या गोंधळून तिच्याकडे पाहतात. काकू आता मनात जे काही विचार असतील ना ते बाजूला ठेवा आणि औक्षण करून घ्या. काकू भानावर येतात. स्माईल करत तुषार आणि सोनलचं औक्षण करतात. त्यानंतर सोनलकडे पाहत आत ये म्हणून सांगतात. सोनल कलशला अंगठ्याने स्पर्श करत गृहप्रवेश करते. त्यानंतर कुंकवाच्या ताटात पाय ठेवून पुढे चालत असते. आज खऱ्या अर्थाने तिचा भोसले घरात गृहप्रवेश झाला होता. ते आत येताच संगीताताई दोघांना मिठीत कवटाळून घेतात. कारण जेव्हापासून तुषार गेला होता त्या घरात फक्त त्यांनीच त्याला खूप मिस केले होते. ते दोघं मिठीतून बाजूला होतात आणि आजी आजोबांजवळ जातात. वाकून त्यांना नमस्कार करतात. ते दोघं पण तुषार आणि सोनलला आशीर्वाद देतात. एक एक करून ते घरातील सगळ्या मोठ्यांचे आशीर्वाद घेतात. तुषारची आई तर खूप हॅपी होती कारण त्यांचा मुलगा आणि सून आज त्यांच्या स्वतःच्या घरी आले होते. आज ते घरात आल्यामुळे सगळे घरातील खूप हॅपी होते. आजी आजोबा सगळ्यांवरून नजर फिरवतात आणि आजोबा बोलायला सुरुवात करतात. आज जो काही आनंद घरात सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे तो फक्त सईमुळे. तसे सगळे आश्चर्याने सईकडे पाहतात. हो कारण तिच्या समजावण्यामुळे आज तुषार आणि सोनल इथे आहे.
हे ऐकताच संगीताताईचा सईबद्दलचा असलेला राग कुठल्या कुठे पळून जातो. त्या सईजवळ येऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवत thank you म्हणतात. सई स्माईल करत, काकू thank you नका बोलू, मी जे काही केले आपल्या माणसांसाठी केले. तिचं बोलणं ऐकून बाळा खरंच खूप समजूतदार आहेस तू. सगळे घरात हॅपी होते. पण मगाचपासून विराट मात्र शांत असतो. तुषार त्याच्यासमोर जाऊन खाली मान घालून उभा असतो. मोठा असला तरी त्याने चूक केली होती आणि त्याची शिक्षा विराटला मिळाली होती. म्हणजे त्याला लग्न करायचे नव्हते पण तुषारमुळे लग्न करावे लागले होते. तुषार त्याच्यासमोर हात जोडत, मला खरंच माफ कर माझ्यामुळे तुला. तोच विराट त्याला मिठी मारत, दादा जे झालं ते विसरून जा. आणि तू तुझ्या प्रेमासोबत हॅपी आहे ना? आज सईमुळे आम्ही इथे आलोय. ते दोघं सईजवळ जातात आणि तिचा हात हातात घेत thank you म्हणतात. आज तिच्यामुळे घरात आनंदाचं वातावरण होतं. सई त्या दोघांकडे पाहत, आज मी जे काही केलं आहे ते आपल्या फॅमिलीसाठी केलं आहे. माझ्या एवढ्या करण्यामुळे घरातील सगळे किती हॅपी आहेत यातच मला पण आनंद आहे. तिच्या बोलण्यामुळे तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतात. कारण तिचे विचार एवढे सुंदर आहे याचं सगळ्यांना कौतुक वाटत होतं. ती बोलत होती आणि आपल्या विराटला राखीची आठवण येत होती. कधी कधी ती पण त्याला असेच मेसेज करून असंच समजावत होती. परिवार म्हणजे एकमेकांची साथ देऊन पुढे पुढे वाट दाखवण्याचा मार्ग. दुसरे सगळे साथ सोडतील पण आपल्या कुटुंबातील माणसे कधीच साथ सोडणार नाही. आपण सगळ्यांशी चांगले वागलो तर बाकी सगळे पण आपल्यासोबत चांगले वागतात आणि चांगल्या माणसांसोबत नेहमी चांगलेच होते. म्हणून स्वतः पण आनंदित राहा आणि दुसऱ्यांना पण आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. आज घरच्या सगळ्यांच्या तोंडून सईचे कौतुक ऐकून विराटला आज तिच्याबद्दल छान वाटत होतं. तुषार आणि सोनलचे लग्न ते करून आले होते पण घरातील त्यांचे लग्न पुन्हा करण्याचा निर्णय घेतला होता. आणि त्या निर्णयाने घरातील बाकी सगळे पण हॅपी होते. बरं आपल्याकडे दिवस कमी आहे तर तुम्ही ठरवा काय काय घ्यायचं ते. हो ते करूया प्लॅन पण आज तुषार आणि सोनल आले आहेत तर काहीतरी थोडं गोड खायला बनवा आजोबा म्हणतात. तुषार जा सोनलला घेऊन तुझ्या रूममध्ये संगीता म्हणतात आणि बाकीच्या लेडीज किचनमध्ये जातात. घरातील सगळ्यांच्या आवडीचे पदार्थ बनवतात. संगीता काकू आधी सईला किती वाकड्यात बोलल्या होत्या त्याबद्दल त्या सईची माफी मागतात. सई पण त्यांना मोठ्या मनाने माफ करते. संगीताताई सईच्या डोक्यावर हात फिरवत, बाळा तुझा आवडता पदार्थ सांग मी माझ्या हाताने बनवते. आज खूप वर्षानंतर तिला तिच्या आवडीचा पदार्थ काय आहे हे विचारलं गेलं होतं. नाहीतर तिची आई गेल्यानंतर पासून तिची आवड निवड कोणी विचारली नव्हती. सईला भरून येतं. पण तिला आजचं चांगलं वातावरण खराब करायचं नव्हतं म्हणून ती हसत काकूंना सांगते, मला शिरा खूप आवडतो. बरं मग आज मी माझ्या हाताने तुझ्यासाठी शिरा बनवणार काकू म्हणतात आणि विराटची आई त्यांच्याकडे गोंधळून पाहते. कारण सईबद्दल त्यांनीच आधी सगळ्यांच्या मनात किती काय काय भरवले होते आणि आज त्या सईसोबत किती प्रेमाने बोलत होत्या. आईंना पण वाईट वाटत होतं. संगीताच्या सांगण्यावरून मी पण खूप वाईट वागले सईसोबत. त्या सईजवळ येतात आणि काही न बोलता तिच्या गालावरून हात फिरवतात आणि निघून जातात.
आज सईला घरात सगळ्यांकडून प्रेम मिळत असल्यामुळे ती खूप हॅपी होती. सगळ्यांना मिळून स्वयंपाक करतात. सगळं झाल्यानंतर ते सगळे मिळून जेवण करतात. विराट ऑफिसला जायला निघाला होता खरं, पण घरात सगळ्यांना आनंद बघून तो घरीच थांबायचा विचार करतो. आज सगळ्यांसोबत जेवायचा आनंद काहीतरी वेगळाच होता. जेवण झाल्यानंतर ते ठरवतात कुठे शॉपिंगला जायचं ते, काय काय खरेदी करायची ते. लेडीज लोकांनी तर खूप मोठी लिस्ट तयार झाली होती. उद्या सकाळी सगळे शॉपिंगला जाणार होते. आजचा दिवस त्यांचा असाच निघून गेला. विराट आणि सई यांच्या रूममध्ये येतात. फ्रेश होऊन त्यांच्या जागेवर झोपतात. आज सई खूप हॅपी असल्यामुळे लवकरच झोपून जाते. विराट मात्र जागीच असतो. त्याचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो उठून बसतो आणि तिच्याकडे भानरपून पाहत असतो. तो उठून तिच्याजवळ जातो. तिच्यासमोर गुडघ्यावर बसतो आणि तिच्या निरागस चेहऱ्याकडे प्रेमाने पाहत असतो. नकळत तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो. सई, कधी कधी मला असं वाटतं की तूच माझी राखी आहेस म्हणून. आणि राखीची आठवण येताच तिच्या चेहऱ्यावरचा हात मागे घेतो आणि तो हे काय करत होता हे त्याच्या लक्षात येताच तो उठून बेडवर जातो. मी का सईचा विचार करतोय? मी तर फक्त माझ्या राखीचा विचार केला पाहिजे. आणि तो डोळे बंद करतो आणि डोळे बंद करताच त्याला पुन्हा सईचा निरागस चेहरा दिसतो. तो पटकन डोळे उघडतो. हे मला काय होतंय? सईचा विचार मनात येऊ नये म्हणून तो काही वेळ मोबाईल पाहतो आणि मोबाईल पाहत असताना त्याचा कधी डोळा लागतो त्याचं त्याला कळत नाही. बघूया पुढील भागात तुषार आणि सोनलच्या लग्नाची पार्टी आणि आपल्या सई आणि विराटचा रोमॅन्स. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.